अमरावती महानगरपालिकेचे कर्मचारी व अधिकारी आजपासून कामकाजावर बहिष्कार टाकत संपावर गेले आहे. तब्बल सातशे कर्मचारी व अधिकाऱ्यांनी काम बंद करत मनपासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे मनपामध्ये सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला असून या ठिकाणी कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे. सहाव्या व सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, महागाई भत्ता देण्याची मागणी करण्यात आली आहे. जवळपास दोन महिन्यात मनपाला चाळीस कोटी रुपये मालमत्ता जमा झाली, तर अनेकदा आंदोलन करूनही मनपाला जाग आली नाही. त्यामुळे आज बेमुदत आंदोलनाची हाक कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
आजपासून आमचं बेमुदत काम आंदोलन आम्ही एकोणतीस चारला त्यांना असे याच्या अगोदर आम्ही नोटिसा दिलेल्या आहे, स्मरणपत्र दिले, पण त्या स्मरणपत्रावर त्यांना काही आम्हाला चर्चा नाही, बोलवलं नाही, काही नाही. आणि त्याला वारंवार पत्र देऊन नाईलाज असतो आम्हाला आंदोलन करण्याचा पवित्रा घ्यावा लागला आहे. आम्हाला का महानगरपालिका प्रवृत्त करत आहे आंदोलन करण्यासाठी, मानसिक आमची नसताही पण जे महा-, महानगरपालिकेने जे आम्हाला आश्वासन दिलेले आहे, जे लेखी आश्वासन दिलेलं आहे तीन चार वेळाचे, ते आश्वासन पूर्तता होत नाही. त्यासाठी हे आंदोलन आमचा सुरू झालेला बेमुदत. कारण का डी एचा एरियास आहे चार चार महिन्याचा, सातव्या आयोगाची किस्त रिटायर लोकांना दहा हजार रुपये द्यायची आहे आणि तीन समान किस्तामध्ये द-, दरवर्षी एक किस्त आमच्या कर्मचाऱ्याला एक एक सोळापासून ते तीस चार एक तीस चार एकवीसपर्यंतच्या जी थकबाकी आहे आमची आली, या थकबाकीची पूर्तता त्याचं नियोजन करा आणि समान तीन किस्तामध्ये दरवर्षी आम्हाला एक एक किस्त दिवाळीच्या वेळेस कर्मचाऱ्याला द्या. आम्ही त्याला एक खट्टे पैसे मागत नाही आहे. आम्ही, आम्ही हप-, कि-, म्हणजे किस्ताप्रमाणे मागत आहोत, तीन वर्षात पैसे किस्त मागत आहे तरी म्हणते आमच्या पैसे. आता एवढं मोठं चाळीस कोटी का बेचाळीस कोटी टॅक्स वसूल केलेला आहे आणि साध्या कर्मचाऱ्याला फक्त साडेचार कोटी जे पु-, त्याने लिहून दिलं ते देण्यात त्याचा इन्कार करून राहिला, फक्त टाइमपास करून राहिला, ऐकतं वेळ काढू धोरण करून राहिला. त्याला म्हटलं आमचे मागण्या पुऱ्या करा तर आमचे आम्ही बसतो, नाही तर ते म्हणे आमचे पैसे नाही. म्हटलं मग ठीक आहे, धन्यवाद तुम्ही बोलवलं आम्हाला त्याबद्दल, आम्ही आमच्या, आमच्या संपावर अटळ आहे, आम्ही संप सुरू करतो, आम्ही उठून चाललो लोकांना.
साधारणतः किती कर्मचारी सहभागी झाले?
इथं पाच सहाशे कर्मचारी आहे सर्व, पाच एक, एक ते पाच जे महानगरपालिका जिथे पाच नंबर झोन आहे आणि मेन कार्यालय हे बंद आहे. फक्त आरोग्य विभाग दवाखाना आम्ही म्हणजे सेवा सोडलेली आहे आणि आता सेवा अग्निशामक सोडलेला. इथं दीडशे लोक, इकडे शंभर अडीचशे लोक आमचे आले गाडी पितरून काम करते, पण ते निषेध करणार, ते आमच्या सोबत नाही, सोबतच आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.